Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सटाणा व्यथा कांदा उत्पादक शेतकऱ्यांची;"ठेवला तर सडतोय, विकला तर रडवतोय", कसमादेतील कांदा उत्पादक शेतकरी मेटाकुटीला. कसमादे परिसरातील कांदा उत्पादक शेतकरी सध्या अक्षरशः आर्थिक अडचणींमध्ये सापडले आहेत. ठेवला तर सडतोय आणि विकला तर रडवतोय, अशी त्यांची केविलवाणी अवस्था झाली आहे. सततच्या निर्यातबंदीमुळे आंतरराष्ट्रीय बाजारातील कांद्याची पत घसरली असून निर्यात सुरळीत होत नसल्याने शेतकऱ्यांचे नुकसान दिवसेंदिवस वाढत आहे. कांदा काढणीच्या काळात आलेल्या अवकाळी पावसाने, वातावरणातील आर्द्रतेने चाळीत साठवलेला कांदा सडू लागलाय. परिणामी शेतकऱ्यांना कांदा उत्पादनाचा खर्चही वसूल होत नाही. त्यातच बाजारात कांद्याचे दर गडगडल्यामुळे शेतकऱ्यांना मातीमोल भावाने कांदा विकावा लागत आहे. घरगुती खर्च, मुलांचे शिक्षण, विवाह समारंभ, दवाखान्याचा खर्च अशा अनेक गरजांसाठी पैसे आवश्यक असताना शेतकऱ्यांना नाईलाजाने नुकसान सहन करत कांदा विकावा लागत आहे. या पार्श्वभूमीवर मोरेनगर येथील कांदा रथाचे शिल्पकार व सुप्रसिद्ध व्यंगचित्रकार किरण मोरे यांनी आपल्या व्यंगचित्रातून शासनावर जोरदार टीका केली. त्यांनी कांदा समितीचे अध्यक्ष पाशा पटेल व कृषीमूल्य आयोगाच्या कार्यपद्धतीवर सवाल उपस्थित करत म्हटले आहे, कांदा चाळीत सडतोय, शेतात कुजतोय आणि कांद्याला भावही मिळत नाही, मग समिती काय करते? त्यांच्या व्यंगचित्रातून त्यांनी कांदा समितीवर झोप काढण्याचा आरोप करत ही समिती फक्त नावापुरती आहे का, असा संतप्त सवाल उपस्थित केलाय. मोरे यांच्या म्हणण्यानुसार कांदा शेतकऱ्यांचे अन्नदात्यांवरील संकट दिवसेंदिवस गंभीर होत असून केंद्र व राज्य शासनाने तातडीने हस्तक्षेप करून कांदा उत्पादकांना भावांतर योजनेअंतर्गत भरपाई द्यावी, अशी जोरदार मागणी होत आहे. अन्यथा शेतकरी उद्ध्वस्त होतील आणि त्याचा परिणाम संपूर्ण कृषी अर्थव्यवस्थेवर होईल. संपर्क साधले असता अनेक शेतकऱ्यांनी सांगितले की कांदा उत्पादनाला लागणारा खर्च वाढतोय, पावसामुळे कांदा सडतोय, भाव मिळत नाही आणि सरकार फक्त घोषणा करते, पण प्रत्यक्ष मदत काही मिळत नाही. सध्या संपूर्ण कसमादे परिसरात शेतकरी अक्षरशः हताश झाले असून या परिस्थितीकडे सरकारने गांभीर्याने लक्ष देणे आवश्यक आहे. अन्यथा कांद्याचे संकट अधिक भयावह रूप घेईल आणि शेतकऱ्यांचे जगणे कठीण होईल. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, सटाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.